नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय रव्या पोह्यापासून एक नाश्त्याचा प्रकार. तर इथं बघा तुम्ही, पोहे एक मोठी वाटी भरून इथं दोन ते तीन पाण्याने धुवून आपण स्वच्छ इथं भिजवून ठेवलेत. एक वाटी इथं बारीक रवा लागणार आहे आपल्याला. त्यासाठी इथं मी दोन कांदे ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन बटाटे इथं किसून आपण पाण्यात ठेवलेत काळे पडू नये म्हणून. मस्त अशा पद्धतीने हे किसून घेतलेले आहेत. आपल्याला लागणार इथं टोमॅटो इथं एक बारीक चिरून घेतलेला आहे आपण. एक अर्ध गाजर आपण इथं किसून घेतलेले आहे. त्यानंतर इथं आपल्याला लागणारे दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडंसं लिंबू, दही लागणार आहे आपल्याला इथं एक वाटीवर. ते इथं आपण हिंग घेतलाय थोडा, चवीनुसार मीठ आणि थोडासा आपण इथं खाण्याचा सोडा घेतलेला आहे. हं तर सगळ्यात प्रथम आपण इथं मिक्सरचं भांडे घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे पोहे आहेत ते आपण आता बारीक वाटून घेऊया. दोन वेळा वाटायला लागणार आपल्याला. तर इथं पोहे आपल्याला पाणी लागणार आहे, तर पाणी मी विसरले होते. मिक्सरच्या भांड्यात पोहे टाकलेत, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बारीक पेस्ट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण पोहे ते छान वाटून घेतले. तर भांड्यात काढून घेते आता. तर ह्याच पद्धतीने आपण सगळे पोहे ते असे बारीक वाटून, त्या पद्धतीने आपण पोहे ते बारीक वाटून घेतलेत. आता ह्यामध्ये लागणार आहे आपल्याला हा एक वाटी रवा, तो पण आपण ह्यात टाकून देऊया. किसलेला आपला बटाटा, बटाटा पाण्यातनं काढून आपण याला टाकलेला आहे. गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार टाका, जशी पाहिजे तशी तुम्हाला. कांदा, कोथिंबीर आणि आपण थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतली ती अशी बारीक करून टाकूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. त्यामध्ये टाकून दही, आता पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घेऊया. जसं लागेल तसं पाणी टाकूया आपण याच्यामध्ये. तर इथं बघू शकता व्यवस्थित आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. त्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ.
थोडं पाणी लागणार आहे ते टाकून घेते. साधारण एक ग्लासभर पाणी आपल्याला इथं लागलेलं आहे. आता आपलं मिश्रण आहे ते आपण इथं बाजूला ठेवू. तोपर्यंत ह्यातला रवा आहे तो व्यवस्थित भिजला जाईल. एक पाच ते सहा मिनिटं बाजूला ठेवलेलं आहे आपण. मिश्रण आहे हे आपण एका बाजूला ठेवलेलं आहे. त्यासाठी आपल्याला थोडासा आता इथं फोडणी बनवायची. तर इथं बघा पुन्हा आपण इथं कढीपत्ता घेतलेला आहे, त्यात पण कच्चा पण टाकलेला आहे आपण आणि थोडा फोडणीत पण टाकायचा आहे. जिरं घेतलंय अर्धा चमचा, अगदी थोडीशी आपण इथं मोहरी घेतलेली आहे. आपल्याला इथं हिंग लागणार आहे आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. तडक्याचं भांडं मी आधीच ठेवलंय, ते तापलंय छान. त्यामध्ये टाकूया आपण तेल, ते थोडीशी मोहरी, जिरं, हिंग पावडर टाकली मी. गॅस बंद करून टाकते इथं मी. आणि ह्यात टाकूया आपण कढीपत्त्याची पाने आणि ती फोडणी ती आपण याच्यात टाकूया. तुम्हाला तुम्हाला जर वाटलं तर भाज्या परतून टाकायच्या तर तुम्ही परतून पण टाकू शकता. मी इथं कच्च्याच टाकल्यात कारण की जरा कच्च्या भाज्या पण छान लागतात. जेव्हा आपण तो पदार्थ बनवणार आहे त्यामध्ये तेलावर ह्या फ्राय होऊ शकतात, त्यामुळे मी इथे कच्च्याच टाकलेल्या आहेत. तर छान आता हे मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. इथं आपण एक लिंबाची फोड घेतली, त्याचा थोडा रस टाकलेला आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही साखर पण टाकू शकता, किंचित साखर मी यात टाकली आहे. तर छान मिश्रण आहे, हे असं मिक्स करून घेऊया. आता इथं आपण खाण्याचा सोडा घेतलाय दोन चिमूट, तो यात टाकतोय आपण. थोडंसं पाणी टाकूया त्याच्यावर आणि पुन्हा एकदा हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता छान असं आपलं हे मिश्रण आहे ते सात आठ मिनिटं आपण असं बाजूला ठेवलं होतं, त्यामुळे रवा पण छान यातला मस्त मिक्स झालेला आहे. पॅन आता तापायला ठेवलाय आपण, त्याच्यावर सोडू आपण तेल. पॅन पण चांगला तापलाय आपला. गॅस एकदम आपण इथं बारीक केलेला आहे आता. अशा पद्धतीने आपण छान असे छोटे छोटे हे थालपीठ टाकलेले आहेत. कडेने याला थोडं थोडं सोडू आपण. आपण पलटी करून घेऊया. तो बघू शकता मस्त आपला पदार्थ बनवलाय, तो छान असा आपला तयार झालेला आहे. पुन्हा याला एकदा आपण खालून तेल सोडूया थोडं थोडं. अगदी खायला खूप छान लागते हे. जर तुम्हाला नाश्त्याला पोह्याचा किंवा उपीट शिऱ्याचा कंटाळा आला तर असं काहीतरी नवीन असं काहीतरी करून खायला छान वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे मुलांना जास्त आवडतात असे पदार्थ. बघू शकता तुम्ही मस्त आपला जो पदार्थ आहे तो दोन्ही साईडनी छान झालेला आहे. हे बघा.
तुम्हाला पाहिजे एवढं ह्याच्यावर बारीक गॅसवर तुम्ही मस्त असा खरपूस भाजू शकता. ह्याला जेवढं तुम्ही छान भाजताल तेवढं छान लागणार आहे चवीला. तर बघू शकता छान असा आपला हा एक रवा पोह्यापासून आपण पदार्थ बनवलाय, झटपट होणारा शिवाय. शकता आपण दुसऱ्यांदा पण तव्यावर हे टाकले होते, छान असे झालेले येतात आपले दोन्ही बाजूने मस्त छान असे खरपूस भाजलेले आहेत. काढायला घेऊया. तर छान असा झटपट असा हा पदार्थ तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता आज मी खरं तर पोहे बनवणार होते, म्हटलं आज पोहे नको उपीट नको, आपण काहीतरी जरा वेगळा पदार्थ बनवावा. तर मस्त हा उत्तप्पा किंवा थालीपीठ दोन्हीपैकी काही म्हणू शकता. छान असा आपला हा रव्या पोह्यापासून मस्त पदार्थ तयार झालाय. अगदी बघता क्षणी खावासा वाटणारा पदार्थ आहे. लहान मुलांना तर खूप आकर्षित करणारा हा पदार्थ आहे. डब्यात तुम्ही जरी छोटी मुलं असली तरी असं डब्यामध्ये बनवून दिलं तरी मुलं अगदी नवीन काहीतरी म्हणून आवडीने खाऊ शकतात. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. आपला जो पदार्थ आहे अगदी मस्त झालेला आहे, अगदी गुबगुबीत असा झालेला आहे, छान असा मस्त. याला आपण इथं सॉस घेतलेला आहे, छान असा सॉस सोबत तुम्ही किंवा एखादी चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता.